आता बाईकवाल्यांनी पण फास्टमध्ये फास्टॅग लावायचा आहे का? दुचाकी स्वारांना टोलची टाळाटाळी आता करता येणार नाहीये का? सध्या माध्यमांमध्ये एक बातमी सुरू झाली. आता दुचाकी वाहनांनाही एन एच ए आय म्हणजेच नॅशनल हायवेजवर टोल भरावा लागणार आहे म्हणून पंधरा जुलैपासून नवीन नियम लागू होतील याबाबत आणि भारतातील महामार्गावरून दुचाकीने टोल फ्री प्रवास आता बाईक स्वारांना करता येणार नाही अशी ही बातमी जी आहे ती सगळीकडे व्हायरल झाली. या बातमीने आता सोशल मीडियावर देखील संतापाची लाट उसळवली. नक्की हे प्रकरण काय आहे, खरंच टोल लागलाय का, असं बाईकला लागणार आहे का आणि फॅक्ट काय आहे याबाबत हे आम्ही तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलोय. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं नाव ओंकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. देशभरात पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून दुचाकी स्वारांकडूनही टोल वसूल केला जाऊ शकतो अशी माहिती विविध रिपोर्ट्समध्ये आणि माध्यमांमध्ये समोर आली आहे. खरं बघायचं झालं तर अद्याप या संदर्भात केंद्र सरकारने अधिकृत अधिसूचना जारी केली नव्हती, मात्र या संदर्भात तयारी सुरू झाली आहे असं सगळीकडे म्हटलं जात आहे. आतापर्यंत फास्टॅग फक्त चार चाकी आणि व्यावसायिक वाहनांसाठीच सक्तीचं आहे, पण आता सरकार सर्वच वाहनांसाठी फास्टॅग टोल प्रणाली लागू करण्याचा विचार करत आहे आणि जर फास्टॅग सक्तीचं झालं तर दुचाकी मालकांना फास्टॅग खरेदी करावा लागेल. वेळ आली तर सरकार वार्षिक पास देखील तुम्हाला द्यायला सांगू शकतं, असं काय काय बातम्यांमध्ये सांगण्यात येते. आपल्या सर्वांना जसं माहिती आहे की मनसेने दोन हजार चौदा मध्येच टोलमुक्त महाराष्ट्र ही मोहीम सुरू केली होती. या अंतर्गत राज्यभरातील टोल नाक्यांविरोधात आंदोलने आणि निदर्शने करण्यात आली होती. टोल वसुलीतील अनियम अनियमितता आणि भ्रष्टाचारावर बोट ठेवण्यात आला यामध्ये या मोहिमेमध्ये आणि याच मोहिमेमुळे टोल धोरणात नंतर बऱ्याच सुधारणा झाल्या. अनेक स्थानिक रहिवाशांसाठी टोल सवलती मिळाल्या. काही टोल नाके तर बंद झाले, पण आता ही नव्या टोलच्या भूमिकेमुळे पुन्हा महाराष्ट्रात संतापाची लाट पसरणार की काय असा सोशल मीडिया तापायला लागला होता. आपले बाईकस्वार जे असतात ते बाईक कशाला घेतात, म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहताय त्यात तुम्ही अनेक जण स्वतः बाईक चालवत असाल तर बाईक हे साधन सामान्य जनता आपले पैसे वाचवण्यासाठी, कमी खर्चात लांब पल्ल्याचा प्रवास करण्यासाठी बाईक वापरते. बरेच जण तर ई एम आयवर दुचाकी घेऊन बाईक चालवतात. स्विगी झोमॅटो सारखे अनेक बाईकस्वार पंधरा ते वीस रुपयांसाठी बाईकवरून डिलिव्हरी करत असतात. अशा बाईकस्वारांचा जर राष्ट्रीय महामार्गावर प्रवास होत असेल तर आपण सरकार म्हणून गरिबाचे खिसे असे रिकामे करणार का, असा प्रश्न लोक एकंदरीत विचारू लागले होते. सोशल मीडियावर सामान्य जनतेचा उद्रेक होऊ लागला. एका बाईक स्वाराने संताप व्यक्त करत म्हटलं, टोल देणाऱ्या क्लबमध्ये अखेर दुचाकींचा समावेश झालाय, याचा अर्थ असा आहे का की आपल्याला खड्डेमुक्त रस्ते, डेडिकेटेड बाईकसाठी रस्ते आणि योग्य सुरक्षायुक्त पायाभूत सुविधा म्हणजेच इन्फ्रास्ट्रक्चर एकदम चांगलं चांगलं मिळ दिसतील का, की सेवा वगैरे विसरून जायचं हे फक्त पैसे काढण्याचे आणखी एक प्रकरण आहे, असं एकाने ट्विट केलं. दुसऱ्या ट्विटमध्ये सरकारला खोचक टोला मारण्यात आला. महामार्गावर दुचाकी चालवणे खूप धोकादायक आहे, विशेषतः अशा रस्त्यांवर जिथे कधीही खड्डे पडू शकतात. आता सरकार तुमची काळजी घेते, ते दुचाकीवर टोल टॅक्स लावत आहे जेणेकरून तुम्ही आता चार चाकी खरेदी करण्यास प्रेरित व्हाल. मास्टर स्ट्रोक असं दुसरं ट्विट होतं. अजून एक अजून एक ट्विट देखील आहे ज्यामध्ये म्हटलंय, म्हणजे टोलाच मारण्यात आलाय, दोन हजार पंचवीस मध्ये बाईक्स टोल पे करणार, दोन हजार तीस मध्ये सायकल टोल टोल पे करणार, दोन हजार चाळीस मध्ये चालणं देखील फ्री नसेल, दोन हजार पन्नास मध्ये ऑक्सिजनवर पण टॅक्स लागेल आणि मग याच गतीने दोन हजार साठ पर्यंत एक दीर्घ श्वास घेतल्यानेही तुम्हाला बिल मिळेल. I wish this was funny. आता या संपूर्ण प्रकरण जसं व्हायरल व्हायला लागले असे काही काय ट्विट पाहायला मिळत होते आणि मग जसं जसं एक कुठेतरी ही बातमी पसरते आणि जास्तच पसरते असं दिसून आलं तेव्हा एन एच ए आयच्या ऑफिशियल अकाउंटवरून आणि मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून एक ट्विट जारी करण्यात आलंय. त्यात त्यांनी म्हटलंय, काही माध्यमे दुचाकी वाहनांवर टोल कर लादण्याबाबत दिशाभूल करणाऱ्या बातम्या पसरवत आहेत. असा कोणताही निर्णय प्रस्तावित नाहीये. दुचाकी वाहनांना टोलवर पूर्णपणे सूट देणे सुरूच राहणार आहे. सत्य जाणून न घेता दिशाभूल करणाऱ्या बातम्या पसरवून खळबळ उडवणे हे निरोगी पत्रकारितेचे लक्षण नाहीये. मी याचा निषेध करतो, असं स्वतः मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, थंड श्वास घ्या, काही टोल फोल बाईकवर लागत नाहीये. बिंदास राईड करा, सेफ राईड करा आणि लांब पल्ल्यावर राईड करताना हेल्मेट घालून टोल फ्री राईड करा. आणि असेच फॅक्टवाले व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.